मित्रांनो नमस्कार. थेट दिल्लीतून बातमी येते. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणाला सर्वात मोठा राजकीय भूकंप. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांची उडाली झोप. महाराष्ट्रात ठाकरेंनी आणि काँग्रेसनी लावलाय सर्वात मोठा सुरुंग. मित्रांनो, केंद्रातील सत्ता भाजपच्या हातून जाण्याची शक्यता नव्हे तर जवळजवळ सत्ता गेल्यात जमा. नेमकं काय घडतंय बघूया. केंद्रात दिल्लीमध्ये नेमकी महत्वाची अपडेट, कोणत्या मोठ्या नेत्यांनी पाठिंबा काढला, कोणते नेते मोदींच्या सत्तेतून होणार बाहेर. मित्रांनो, सविस्तर महत्वाची बातमी आपल्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. दिल्लीच्या राजकारणातून महाराष्ट्राच्या राजकारणाकडे आलेली सर्वात मोठी अपडेट आणि देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी. मित्रांनो, गेल्या 15 दिवसापासून केंद्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. देशामध्ये धनखड यांचा राजीनामा, उपराष्ट्रपती पदावरून त्यांनी दिलेला राजीनामा, भाजपने त्यांची हकालपट्टी केल्याचं चित्र विरोधकांनी उभं केलं. त्यानंतर संजय राऊत यांनी केलेला आरोप की आता सप्टेंबर महिन्यात केंद्रातील सरकार जाणार आणि इकडे संघाचं मोठं विधान, 75 वर्षाच्या नंतर आपण आपली पदे सोडावी, यामुळे नरेंद्र मोदींना दिलेला सल्ला. या सगळ्या घडामोडींसह काँग्रेसने आता मात्र सर्वात मोठा धक्का दिलाय. केंद्रात दिल्लीमध्ये उपराष्ट्रपती पदाची निवडणुकीचा अर्ज भरण्याची आज तारीख होती. यामध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा धक्का, केंद्रातून सरकार जाण्याच्या तयारीत. महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्राचे उप राज्यपाल असणारे CP Radhakrishnan यांनी भाजपकडून अर्ज भरला आणि इकडे भाजपला सर्वात मोठा धक्का काँग्रेसने दिलाय. तमिळनाडूचे मूळचे असणारे बी सुदर्शन रेड्डी यांना काँग्रेसने उभा करून आता तेलंगणाचे मुख्यमंत्री असणार चंद्रबाबू नायडू यांच्यासाठी सर्वात मोठा पेच प्रसंग तयार करून ठेवला आहे. चंद्रबाबू नायडू महायुतीला म्हणजे केंद्रातील भाजप सरकारला आता मतदान करतील की नाही हाही मोठी शंका निर्माण झाली असतानाच ते आता इंडिया आघाडीचे उमेदवार असणारे बी सुदर्शन रेड्डी यांच्या पाठीमागे आपले हात मजबूत बळकटपणे उभे करतील असा सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक काँग्रेसने भाजपला मारलाय. त्यामुळे केंद्रातून नितीश कुमार भाजपची साथ सोडण्याच्या तयारीत पहिला झटका, त्यानंतर तेलंगणातून दुसरा झटका, असे मिळून भाजपचे 19 ते 23 खासदार केंद्रातून जर बाहेर निघाले तर मात्र भाजप केंद्रातील आपली सत्ता गमावती आहे आणि नरेंद्र मोदींना देखील आपला राजीनामा द्यावा लागेल. मित्रांनो, हे दोन मोठे पक्ष इतर लहान पक्ष देखील आता राहुल गांधींच्या संपर्कात असलेली महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे राहुल गांधींनी नरेंद्र मोदींसह केंद्रातील भाजप सरकारचा करेक्ट कार्यक्रम केलाय अशी चर्चा सध्या काँग्रेसमध्ये सुरू झाली. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्याचं कोणतंही कारण नव्हतं, परंतु यामुळे भाजप आता पूर्णपणे गोत्यात सापडली आहे. महाराष्ट्रात देखील इंडिया आघाडीचे 31 खासदार आणि इकडे भाजपचे आहेत 17 खासदार. इथेही त्यांचा महाराष्ट्रातून मतदानाचा पूर्ण टक्का कमी होतोय, पराभव निश्चित होतोय आणि केंद्रात देखील काही मोठे पक्ष साथ सोडणार हे आता जवळजवळ निश्चित बनलंय. त्यामुळे चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांनी जर भाजपची साथ सोडली, केंद्रातून जर आपल्या साथीला भाजपला बाजूला केलं तर मात्र भाजपला सर्वात मोठा धक्का बसून केंद्रातील सरकार देखील कोणत्याही क्षणी जाऊ शकतंय. चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, यांना इंडिया आघाडीने जर मोठ्या पदाला त्यांना जर दिलं, मोठं पद दिलं तर मात्र ते कोणत्याही क्षणी राहुल गांधींच्या संपर्कात येऊन आपलं पद ते धारण करू शकतात. त्यामुळे राहुल गांधी यांचा मास्टर स्ट्रोक आता भाजपची डोकेदुखी नाही तर भाजपला खूप मोठ्या सत्तेतून बाहेर काढणार असं दिसतंय मित्रांनो. त्यामुळे केंद्रातील हालचाली वाढल्या आहेत. आगामी किती दिवसात नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू भाजपचा राजीनामा करतील हे आता बघावंच लागेल, मात्र त्याला वेळ लागेल. आपल्याला काय वाटतंय, आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.